Vasmat विधानसभा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी मतदारसंघात गावोगावी जात तथा सर्कलनिहाय गावभेटी दौरे केले आहेत. दरम्यान विविध विकास कामांचं भूमिपूजन देखील आमदार राजूभैया नवघरे यांनी केलंय. नुकताच टेंभुर्णी सर्कलमधील कुडाळा गावभेट दौरा केला. त्यानंतर नहाद येथील श्री मोहनानंद महाराज मंदिरासमोर टीनशेड भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी विविध विकास कामांविषयी गावकऱ्यांनी आमदार राजूभैया नवघरे यांचे आभार मानले. कुडाळा येथे गावात एक कोटी ऐंशी लाख विकास निधीतून झालेल्या विकास कामांची पाहणी देखील आमदार नवघरे यांनी केली. तसेच ग्रामस्थांच्या अडीअडचणी समजावून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न केला. गावभेट दौऱ्यानिमित्त खांडेगाव येथे मागासवर्गीय वस्तीतील सभागृह तसेच गावातील भूमिगत नाली कामांचं लोकार्पण केलं. यावेळी ग्रामस्थांशी संवाद साधला आणि थोरावा गावातील कोट्यवधी रुपयांच्या विकास कामांची पाहणी केली.